नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती संदर्भामध्ये हा दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ पाहत आहोत, सराव प्रश्न संच दुसरा. याच्या अगोदरचा आपला पहिला सराव संच झालेला आहे. मित्रांनो, प्लेलिस्टसुद्धा आहे आरोग्य विभागासाठी, त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी सर्वांच्या प्लेलिस्ट आहेत. ह्या प्लेलिस्ट तुम्ही आपल्या चॅनलवरल्या पाहू शकता. तर आज आपण सराव प्रश्नसंच क्रमांक 2 पाहणार आहोत. पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून आणि आरोग्य सेवकच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न आहेत. भाग 1मध्ये आपण एकूण 5 प्रश्न पाहिले होते. 6व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला होमवर्कच्या स्वरूपामध्ये दिला होता. पहा, तर त्या प्रश्नाचं उत्तर मला एकाही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेलं नाही. याचा अर्थ विद्यार्थ्यांना हा प्रश्न सोडवता आलेला नाही. ठीक आहे, तर आता हा प्रश्न कसा सोडवायचा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर पहा, एका क्रिकेटपटूच्या 11व्या कसोटीत 55 धावा केल्यामुळे त्याची सरासरी 2ने कमी झाली, तर 11व्या कसोट्यानंतरची त्याची सरासरी किती? आता मागच्या व्हिडिओमध्ये अशा स्वरूपाचा एक प्रश्न मी तुम्हाला सांगितला होता. हा 5व्या क्रमांकाचा प्रश्न होता. तर हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, म्हणजे त्या स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला तो कन्सेप्टवरची जर सांगितलेली समजली असेल तर मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी काय म्हणता, एका क्रिकेटपटूच्या 11व्या कसोटीत 55 धावा केल्यामुळे त्याची सरासरी 2ने कमी झाली. आता या ठिकाणी ज्यावेळेस 2ने कमी होते त्यावेळेस याचा अर्थ आता 11व्या कसोटीमध्ये 55 धावा केल्यामुळे त्यामुळे 2ने कमी झाली, म्हणजेच याचा अर्थ दहाव्या सामन्यामध्ये, म्हणजेच पहा लक्षात ठेवा थोड्याशा, 10व्या सामन्यामध्ये त्याची सरासरी काय होती मित्रांनो, 2ने जास्त होती. म्हणजे 10व्या सामन्यातली सरासरी x + 2 आपण करूयात. ठीक आहे, ही झाली मित्रांनो 10व्या सामन्यातली सरासरी. आता 11व्या सामन्यामध्ये त्याने किती धावा केल्या? 11व्या सामन्यामध्ये त्याने 55 धावा केल्या. ठीक आहे, 55 धावा केल्या, तर आता आपल्याला 11व्या सामन्यानंतरची त्याची सरासरी धावसंख्या सांगायची. ठीक आहे, ही झाली मित्रांनो आपली प्राथमिक स्वरूपाची माहिती, म्हणजे गणितामध्ये जी काय आट दिली होती त्याची माहिती झाली. आता या ठिकाणी आपण लिहून घेतली. आता काय करायचं, 10 ने या कंसातल्या प्रत्येक संख्येला या ठिकाणी गुणून घ्यायचं. म्हणजे या ठिकाणी काय येणार, 10 1 10 आणि हा एक्स जसा तसा प्लस 10 2 20, 10 2 20 प्लस हे 55 जशाच तसे बरोबर 11x. आता 10x आणि 11x, आता हे 10x जे आहेत मित्रांनो, हे 10x आपण काय करूयात, इकडे 11x कडे घेऊन जाऊयात. म्हणजे या ठिकाणी काय होते, 10x. ठीक आहे, म्हणजे आता 11x मधून 10x जर गेला तर राहते मित्रांनो या ठिकाणी x बरोबर. ठीक आहे, आता 55 आणि 20 याची जर आपण बेरीज जर केली तर ती येते मित्रांनो 75, ती येते 75. म्हणजेच एका क्रिकेटपटूच्या 11व्या कसोटीत 55 धावा केल्यामुळे त्याची सरासरी 2ने कमी झाली, तर 11व्या कसोट्यानंतर त्याची सरासरी किती, तर 11व्या कसोट्यानंतर त्याची सरासरी असणार 75 धावा. म्हणजे ऑप्शन कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. आता पुढचं गणित आपण या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, अशा स्वरूपाचा गणिताचा सराव करा, पोलीस भरतीला 100% तुम्हाला याचा फायदा होईल, याची मी 100% तुम्हाला गॅरंटी देतो. आता सराव प्रश्नसंच 2 क्रमांक आपण या ठिकाणी स्टार्ट करत आहोत. पहा, पहिला प्रश्न सराव प्रश्नसंच 2 मधला, 10 टेबलाची विक्री 15 टेबलाच्या खरेदी इतकी आहे तर शेकडा नफा किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पहा, 10 टेबलाची विक्री 15 टेबलाच्या खरेदी इतकी आहे तर शेकडा नफा आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. आता अशा स्वरूपाचं गणित कसं सोडवायचं, तर पहा 10 टेबलाची विक्री आणि 10 टेबलाची विक्री 15 टेबलाच्या खरेदी इतकी, म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, 15मधून जर 10 जर गेला म्हणजे दोघांमधला फरक किती आला मित्रांनो, दोघांमधला फरक आहे 5चा. सर्वप्रथम लिहून घेऊया 5. आता छेदामध्ये काय लिहायचं, विक्री लिहायची, तर 10 टेबलाची विक्री म्हणून या ठिकाणी लिहिलं 10. आता टक्केवारी आपल्याला काय शेकडा काढायचा, शेकडा काढायचा म्हणजे याला 100 न गुणायची. ही झाली मित्रांनो तुमची प्राथमिक स्वरूपाची मांडणी. आता मांडणी झाल्याच्या नंतर पहा 5 1 5, 5 2 मित्रांनो 10, म्हणजेच आता 2 जर आपण या ठिकाणी जर 100ला जर भागलं तर ते होतं मित्रांनो 50चा भाग कितचा बसतो 50चा, म्हणजे बे बे एक बे, बे पंच 10, बे पंच किती मित्रांनो या ठिकाणी 10, बे पंच 10, म्हणजेच या ठिकाणी म्हणजे शेकडा नफा किती झाला 50% एवढा शेकडा नफा या ठिकाणी झालेला आहे. पुढचं गणित पहा, समान खरेदी किंमत असलेल्या दोन घड्याळाच्या विक्रीतील फरक 40 रुपये आहे व शेकडा नफ्यातील फरक 10 आहे तर प्रत्येक घड्याळाची किंमत किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता पहा या ठिकाणी समान खरेदी किंमत असलेल्या दोन घड्याळाच्या विक्रीतील फरक 40 रुपये आहे व शेकडा नफ्यातील फरक 10 आहे तर या ठिकाणी प्रत्येक घड्याळाची किंमत किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी सांगितलेले. तर पहा ज्यावेळेस घड्याळाची समान खरेदी किंमत असते, ज्यावेळेस घड्याळाची समान खरेदी किंमत असते अशा वेळेस आपल्याला काय करायचं असतं, तर पहा या ठिकाणी सर्वप्रथम काय करून घेऊयात, तर पहा समान खरेदी किंमत असल्याच्या नंतर सर्वप्रथम काय करायचं, विक्रीतील फरक घ्या. विक्रीतील फरक किती आहे मित्रांनो 40, छेदामध्ये काय करायचं नफ्यातील फरक घ्या, नफ्यातील शेकडा फरक किती घ्यायचा 10, ठीक आहे. आणि आता आपल्याला शेकडा नफा विचारला म्हणून याला 100 न गुणायचं, 100 न गुणल्याच्या नंतर पहा मित्रांनो हा 0 कटला, हा 0 कटला, म्हणजे वरी राहिला 4 गुणाकारामध्ये जर 100 जर केला तर ते येते मित्रांनो 400, ते किती येते मित्रांनो 400. म्हणजे समान खरेदी किंमत असलेल्या दोन घड्याळाच्या विक्रीतील फरक 40 रुपये आहे, शेकडा नफ्यातील फरक 10 आहे, तर प्रत्येक घड्याळाची किंमत किती असेल, तर प्रत्येक घड्याळाची किंमत असेल मित्रांनो या ठिकाणी 400 रुपये. प्रत्येक घड्याळाची किंमत किती असेल मित्रांनो 400 रुपये असणार आहे. पुढचं गणित पहा, नंदाला 180 गुण मिळाले त्यामुळे तो अनुत्तीर्ण झाला, त्याला आणखी 60 गुण मिळाले असते तर गुणाची सरासरी 40% झाली असती तर ती परीक्षा एकूण किती गुणाची होती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारायला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, असा प्रश्न तुम्हाला मेरिट ठरू शकतो. आशा करतो तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून हे गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. तर पहा या ठिकाणी आनंदला 180 गुण मिळाले त्यामुळे तो अनुत्तीर्ण झाला. अनुत्तीर्ण या शब्दाचा अर्थ काय, नापास झाला, ठीक आहे. त्याला आणखी 60 गुण असते तर सरासरी किती झाली असती मित्रांनो 40% झाली असती. म्हणजेच 80मध्ये जर आपण 180मध्ये जर आपण 60 जर मिळवले तर ते किती येते मित्रांनो 240.
ठीक आहे, हे 240 गुण त्याला मिळाले जर असते तर त्याला किती 40% सरासरी मिळाली असती. म्हणजे 240 बरोबर 40%, 40% तर 100% बरोबर किती, म्हणजे कोणते गुण काय असतात 100% बरोबर किती. मग याचा आपण करूयात मित्रांनो तिरपा गुणाकार. मग तिरपा गुणाकार करत असताना सर्वप्रथम लक्षात ठेवा, आता 240 गुणिला 100 करावं लागेल. पहा, 240 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये हे 40. ठीक आहे, आता पहा हा शून्य कटला, हा शून्य कटला, 4 पंचे 20 आणि 4 सक्क 24, म्हणजे 6 गुणाकारामध्ये जर 100 जर केला तर ते मित्रांनो आपलं 600, किती येते 600. म्हणजेच आनंदला 180 गुण मिळाले, त्यामुळे तो अनुत्तीर्ण झाला. त्याला आणखी 60 गुण मिळाले असते तर गुणाची सरासरी 40% झाली असती, तर ती परीक्षा किती गुणाची होती? तर मित्रांनो ती परीक्षा होती 600 गुणाची. ती परीक्षा किती गुणाची होती? तर 600 गुणाची होती. तर अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला 100% विचारले जातात. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा व्यवस्थितरित्या तुम्हाला समजलं असेल. त्याच्यानंतर पहा, 300 मीटर लांबीच्या ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? पहा, 300 मीटर लांबीच्या ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता वेळाचं या ठिकाणी वेळ पाहत असताना आपल्याला सर्वप्रथम काय घ्यावं लागतं मित्रांनो, अंतर घ्यावं लागतं. आता 300 मीटर हे अंतर आहे आणि ताशी वेग किती आहे मित्रांनो, 72. ताशी वेग किती आहे, 72. मात्र ताशी वेग मित्रांनो किलोमीटरमध्ये, ताशी वेग किलोमीटरमध्ये आणि हे वरचं अंतर हे मीटरमध्ये. मग आपल्याला किलोमीटर जे काय अंतर आपल्याला जे की ताशी किलोमीटर जे आपला वेग दिलेला आहे या वेगाला आपल्याला मीटरमध्ये करावं लागेल. मग मीटर पर सेकंदमध्ये करत असताना 72 किलोमीटर हे जे काय अंतर आहे, 72 किलोमीटर या अंतराला आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, आपल्याला मीटर सेकंदमध्ये करायचं. म्हणजेच मोठ्या इकडं पहा किलोमीटर हे मोठं असतं आणि मीटर सेकंद हे लहान असतं, म्हणून काय करूयात 5/18, 5/18 करूयात. ठीक आहे, आता 18 1 18, 18 1 18, 18 चौक 72, 18 चौक किती आलं मित्रांनो 72. म्हणजे 5 गुणिला 4 जर केलं तर ते येते मित्रांनो 20 metre per second, 20 metre per second या गाडीचा वेग आला. आता गाडीचा वेग 20 मीटर पर सेकंद आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचे, 300 मीटर छेदामध्ये 20 metre per second, 20 metre per second. आता याचा डायरेक्ट आपण भागाकार देऊयात. आता हा शून्य कटला, हा शून्य कटला, आता वरती राहिला मित्रांनो 30, खाली राहिला 2. 2न जर आपण 30ला जर भाग जर दिला तर भाग जातो मित्रांनो 15चा, म्हणजे 15 सेकंदामध्ये, 15 सेकंदामध्ये म्हणजे 300 मीटर लांबीच्या ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल, तर तो 15 सेकंद एवढा वेळ या ठिकाणी लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो आपलं उत्तर काय असणार, 15 सेकंद. तर आशा करतो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. त्याच्यानंतर 5व्या नंबरचं गणित पाहूयात.
अनिल एक काम 10 दिवसात पूर्ण करतो तर सुनील तेच काम करण्यासाठी अनिलपेक्षा 5 दिवस जास्त लागतात, तर ते दोघे मिळून काम किती दिवसात करतील? अशा स्वरूपाचा प्रश्न काळ काम वेगवर महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, अनिल एक काम किती दिवसामध्ये करतो? 10 दिवसामध्ये करतो. ठीक आहे. तर सुनील तेच काम करण्यासाठी अनिलपेक्षा 5 दिवस जास्त घेतो. अनिलपेक्षा 5 दिवस जास्त घेतो याचा अर्थ अनिल एक काम 10 दिवसामध्ये करतो, हा 5 दिवस जास्त घेतो, म्हणजेच अनिल एक काम किती दिवसामध्ये करेल? तर अनिलपेक्षा 5 दिवस जास्त घेतो, तर सुनील ते काम किती दिवसामध्ये करेल? 15 दिवसामध्ये करेल. मग अनिल एक काम 10 दिवसामध्ये करतो, सुनील एक काम 15 दिवसामध्ये करतो, तर दोघे मिळून किती दिवसात करतील? तर पहा, पहिला इकडं अनिलचा दिवसाचा गुणाकार करण्यासोबत करायचा सुनीलच्या दिवसासोबत. सुनील किती? 15 दिवसामध्ये करायचे. छेदामध्ये काय करायचं? दोघांची बेरीज करायची. म्हणजे 10 प्लस 15 बरोबर येते मित्रांनो 25. ठीक आहे. म्हणजेच अनिल एक काम 10 दिवसामध्ये करतो तर सुनील तेच काम करण्यासाठी अनिलपेक्षा 5 दिवस जास्त घेतो, तर ते दोघे मिळून काम किती दिवसामध्ये करतील? तर ते दोघे मिळून काम किती दिवसामध्ये करतील? तर पाहता या ठिकाणी 5 1 5, 5 2 मित्रांनो 10 आणि 5 5 25, हा 5 कटला, हा 5 1 5, 5 त्रिक मित्रांनो 15 आणि या ठिकाणी 2 गुणाकारामध्ये 3, 2 गुणाकारामध्ये 3 जर केलं तर ते येते मित्रांनो बेपंच 10, बेपंच 10. म्हणजेच अनिल एक काम 10 दिवसामध्ये पूर्ण करतो तर सुनील तेच काम करण्यासाठी अनिलपेक्षा 5 दिवस जास्त लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? तर दोघे मिळून ते काम मित्रांनो 10 दिवसामध्ये करतील. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या मित्रांनो, या ठिकाणी सोपं गणित आहे परंतु या ठिकाणी तुम्हाला कन्फ्यूज केलं जातं. आता पहा, <clears throat> हे 5 दिवस जास्त घेतो म्हणजे या ठिकाणी 15. आता तुमचा विचार आला असेल की तुम्हाला की 15 कुठून आले, कारण की त्यापेक्षा 5 दिवसांनी 5 दिवस जास्त लागतात, म्हणजे याला 10 दिवस लागायचे तर सुनीलला 15 दिवस लागतात. म्हणजे 10 गुणिला 15 भागाकारामध्ये 5 जर केलं तर आपण 5 न भाग देऊयात. पहा, 5 त्रिक 15, 5 5 25, 5 1 5, 5 2 10 आणि 3 गुणिला 2 जर केलं तर ती 3 2 6, सॉरी 3 2 6, 3 2 मित्रांनो 6, म्हणजे 6 असणार आपल्या प्रश्नाचं अंतर किती? तर दोघे मिळून अनिल एक काम 10 दिवसामध्ये पूर्ण करतो तर सुनील तेच काम किती दिवसामध्ये करेल? तर सुनील आणि अनिल ते दोघे मिळून ते काम 6 दिवसामध्ये करतील. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. पहिल्या सर्वप्रथम अनिलचा 10 दिवसामध्ये कर म्हणून 10 लिहिले, सुनील त्यापेक्षा 5 दिवस जास्त घेतो म्हणजेच 10 गुणिला 15 भागाकारामध्ये दोघांचं बेरीज 10 प्लस 15 झाली 25. मग याचा जर भागाकार जर दिला तर तो येतो मित्रांनो 6चा, म्हणजे दोघे मिळून ते काम 6 दिवसामध्ये करतील. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा व्यवस्थितरित्या तुम्हाला समजलं असेल. आता 6व्या क्रमांकाचं गणित आणि हे होमवर्कच्या स्वरूपामध्ये गणित असणार आहे. 6व्या क्रमांकाचं पहा, 12 प्लस 12 15 18 याप्रमाणे वाढत जाणाऱ्या मालिकेतील 19व्या क्रमांकाचं पद तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा आन्सर सांगणार आहे. जर ज्या विद्यार्थ्याला याचा आन्सर येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो पुढचा आपला व्हिडिओ असणार आहे गणित सराव प्रश्नसंच क्रमांक 3 नंबरचा. यामध्ये सुद्धा आपण 5 प्रश्न घेणार आहोत आणि त्याच्यानंतर 6व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला होमवर्कच्या स्वरूपामध्ये असणार आहे. अशी स्वरूपाची ही सिरीज आपली चालू असणार आहे. तर मित्रांनो हे होते आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.